मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. भाजपातून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. भाजपच्या नेत्यांचे थेट शिंदेच्या मंत्र्यांवरती, आमदारावरती थेट आरोप, राजीनामे येणार का यावरती सगळ्यांचं सर्वात मोठं प्रश्नचिन्ह. मित्रांनो, शिंदे गटाला भाजपा करते महाराष्ट्रातून पुन्हा एकदा हद्दपार. नेमके कोण आहेत आम- आमदार आणि मंत्री ज्यांचा राजीनामा सध्या मागितला जात आहे? मित्रांनो, हे मंत्री आमदार राजीनामा देणार का याकडे सर्वांचं लक्ष. महाराष्ट्राच्या राजकारणातून महत्वाची घडामोड. मित्रांनो, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं आणि आता एकनाथ शिंदेंनी भाजपाला मुख्यमंत्रीपदाची मागणी केली होती, परंतु भाजपने काय मुख्यमंत्रीपद ना दिले ना गृहमंत्रीपद दिले. यामुळे शिंदे गटामध्ये सर्वात मोठी खळबळ उडाली होती. परंतु शिंदेंनी भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होण्यासाठी बहुतांश कालावधी लावला. नवनवे तर तयारच होत नव्हते. कित्येक दिवस शेवटच्या क्षणापर्यंत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भाजपचा मुख्यमंत्री होऊ द्यायचा नाही अशी फिल्डिंग लावली होती, जेणेकरून आपल्याला गृहमंत्री किंवा मुख्यमंत्रीपद मिळेल. परंतु तसे झाले नाही. भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी दबाव टाकला आणि तेव्हा एकनाथ शिंदेंना बाजूला व्हावं लागलं. आणि इथेच कुठेतरी शिंदेगटाच्या मनात पाल चुकली की भाजप आता आपल्याला संपवायला लागली. यातच मित्रांनो, सर्वात मोठी घडामोड सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सरकार आल्यानंतर अवघ्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते असणारे प्रसाद लाड यांनी थेट शिंदेगटावरती भ्रष्टाचाराचा आरोप केला. एस टी महामंडळ बस खरेदी घोटाळा प्रकरणामध्ये शिंदेगटाचा हात असल्याचा त्यांनी थेट आरोप करत प्रताप सरनाईक यांना धारेवर धरले आणि या खात्याची पूर्णपणे चौकशी व्हावी, चौकशी होऊन जे दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी, हे भाजपचे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असणारे प्रसाद लाड यांनी मागणी थेट विधिमंडळामध्ये केली. आणि इथेच शिंदेगट विरोधात भाजपा आता वाद निर्माण झाल्याचं चित्र सगळीकडे तयार झालं होतं. भाजपा शिंदेगटाच्या मंत्र्यांना टार्गेट करते ही काय पहिली वेळ नव्हती. याच्या अगोदर देखील शिंदेच्या मंत्र्यांना, आमदारांना भाजपा टार्गेट करत होती. त्यानंतर दुसरं नाव येते ते म्हणजे संजय शिरसाट यांचं नाव. संजय शिरसाट यांनी संभाजीनगरमधील काही प्लॉट कवडी मोलाने घेतले आहेत. चार हजार स्क्वेअर फूटने हे प्लॉट घेतले, ज्याची किंमत एक लाख रुपये स्क्वेअर फूट आहे. असा प्लॉट दहा कोटींचा प्लॉट त्यांनी चार कोटीमध्ये घेतल्याचा आरोप सध्या केला गेला आहे. त्यामुळे संजय शिरसाट यांनी मध्यंतरी खूप मोठे घोटाळे केलेत असे आरोप देखील सध्या केले गेले आहेत. त्यामुळे शिंदेंच्या मंत्र्यांना टार्गेट करण्याचा भाजपचा हेतू आता परस्पर पुढे येऊ लागल्याने सध्या संजय शिरसाट यांच्या देखील अडचणीत मोठी वाढ झाली आहे. इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील संजय शिरसाट यांच्या चौकशीची मागणी करू लागली असून चौकशी होईपर्यंत संजय शिरसाट यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. तो दबाव सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर वाढला असताना आता मात्र दुसरं आणि महत्त्वाचं प्रकरण पुढे आलंय, ते म्हणजे संजय राठोड यांचं. संजय राठोड यांनी ग्रामविकास खात्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार करून ठेवला आहे. जमिनी कवडी मोलाने कवडी मोलाने घेतल्या आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक दिवशी मोठमोठे भ्रष्टाचार होत आहेत. मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या बदल्या होत असताना त्यांच्याकडून लाखो रुपये उकळले जात असल्याचा आरोप सध्या शिंदेगटाच्या मंत्र्यांवरती केला गेला होता. हा आरोप थेट भाजपने केल्यामुळे शिंदेचा हा तिसरा मंत्री पुन्हा एकदा कचाट्यात सापडल्याचं चित्र आहे. संजय राठोड हे शिंदेगटाचे ज्येष्ठ मंत्री आहेत, ज्यांनी उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेगटामध्ये प्रवेश केला होता आणि आता त्यांचे देखील मोठ्या प्रचंड अडचणीत वाढ झाल्याचं चित्र आता सगळीकडे निर्माण झालं आहे. भाजपा मुद्दामून प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, संजय राठोड यांना टार्गेट करून यांचा राजीनामा कधी येतोय याकडे भाजपा लक्ष देत आहे असं सध्या राजकीय सूत्र सांगत आहेत. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं नाव ते ते म्हणजे तानाजी सावंत. माजी आरोग्यमंत्री असणारे तानाजी सावंत यांनी सहा हजार कोटींचा अँब्युलन्स घोटाळा केल्याचा आरोप भाजपच्याच काही नेत्यांनी केला होता. याला दुजोरा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सपोर्ट केला आणि एकनाथ शिंदेच्या मंत्री माजी मंत्री असणारे तानाजी सावंत यांनी जवळजवळ सहा हजार कोटींचा अँब्युलन्स घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावरती केला गेला. परंतु आरोप होत असताना त्यांनी आरोप फेटाळले देखील फेटाळले देखील नाहीत, परंतु या आरोपामुळे त्यांना मात्र त्यांचं मंत्रिपद सोडावं लागलं आणि एकनाथ शिंदेंनी त्यांना पुन्हा मंत्रिपद मंत्रिपद दिलं नाही. हा त्यांचा सर्वात मोठा घोर अपमान होता असं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे हे चौथे मंत्री असणारे तानाजी सावंत यांच्यावर देखील सहा हजार कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप सध्या केला गेला आणि भाजपा देखील या आरोपाशी सहमत असल्याचं चित्र आपल्याला समजतंय. त्यामुळे भाजपचे बहुतांश मंत्री नेते शिंदेंना टार्गेट करण्यात व्यस्त असल्याचं यापुढे दिसू लागलंय. आगामी काळामध्ये हे मंत्री आमदार राजीनामा देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. परंतु त्यांच्यावरती आरोप होणं ही शिंदे गटासाठी नक्कीच दुःखाची गोष्ट असेल. ज्यांनी ज्यांना सत्तेमध्ये आम्ही बसवलं तेच आता सध्या आरोप करत आहेत, तेच सध्या आपल्या सत्तेच्या बाहेर करू लागलेत असं सध्या शिंदे गटाचे मंत्री आमदार म्हणू लागलेत. त्यामुळे यांच्यामध्ये आतमधून खूप मोठं युद्ध सुरू असल्याचं चर्चाही आहे. परंतु हा वाद जेव्हा चव्हाट्यावर येईल तेव्हा दोन्ही गट वेगवेगळे होतील असं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, शिंदे गटाच्या या मंत्र्यांनी आपापल्या खात्यामध्ये भ्रष्टाचार केला असेल का? याबद्दल आपले काय मत आहे? नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. आणि ह्या मंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे का? भाजपच्या मताशी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मताशी आपण सहमत आहात का? याबद्दलही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.